सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट संपन्न झाली, अर्थात मंत्रिमंडळ बैठक संपन्न झाली. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठीचे दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिला म्हणजे ज्या बाजार समित्या आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या बाजार समित्यांमध्ये शेतकरी भवन बांधण्याची जी योजना आणली होती किंवा जी संकल्पना होती की शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भवन असलं पाहिजे, निवासाची व्यवस्था असली पाहिजे, त्याला तिथं सेवा सुविधा भेटल्या पाहिजेत, त्याचं सामान तिथं स्टोअर केल्या गेलं पाहिजेत किंवा शे शेती, त्याचा शेतमाल विक्री आणि बाजार समिती यातली जी काय प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये त्याला राहण्याची व्यवस्थापासून जर काही अडीअडचणी असतील तर त्या शेतकरी भवनमध्ये त्याला सोडवता येतील, अशा पद्धतीचा शासनाचा त्या संदर्भातला हेतू होता आणि त्याला ती योजना सुरू केली होती आणि त्याला आता दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत म्हणजे दोन वर्ष मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजना ही आहे आणि या माध्यमातून आता एकशे बत्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये याच्यासाठी खर्च आहे. एकशे सोळा बाजार समित्यांमध्ये हे भवन बांधल्या जाणार आहेत. एकोणऐंशी नवीन भवन प्रस्तावित आहेत. अशा पद्धतीची ही योजना आहे. या योजनेबद्दल तुमचं मत काय आहे? खरंच बाजार समित्यांमध्ये एकशे बत्तीस कोटी रुपये खर्च करून किंवा एकशे बत्तीस एकशे तेहतीस कोटी रुपये खर्च करून आपल्याला ते हवं आहे का? शेतकऱ्यांना ते किती फायद्याचं ठरेल? आणि एकंदर बाजार समित्यांमध्येच आम्ही आमचा शेतमाल विकावा असा आग्रह का? बाजार समितीच्या बाहेरही शेतकऱ्याला त्याचा शेतमाल त्याला जिथं जास्त दर मिळेल त्या ठिकाणी त्याला विकता आला पाहिजे. बाजार समित्या म्हणजे हे आमच्या गळ्यात घातलेलं त्या ठिकाणी जोखंड आहे, ते काढून फेकलं पाहिजे आणि त्याच्यावरचा विनाकारणचा खर्च थांबवला पाहिजे, अशी शेतकरी संघटनेची भूमिका आहे. त्यानंतर दुसरं स आता हा जो पहिला निर्णय होता सहकार पणन विभागाचा होता, सहकार पणन मंत्री बाळासाहेब पाटील आहेत. आणि आता दुसरा जो निर्णय आहे शेतकऱ्यांसंदर्भातला तर तो सुद्धा सहकार आणि पणन याच्या संदर्भातलाच आहे. तर तो काय, आधुनिक संत्रा प्रक्रिया केंद्रे उभारणी योजना, त्याला सुद्धा दोन वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नागपूर, अमरावती, बुलढाणा या ठिकाणी ही केंद्र उभारणी सुरू आहेत आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वीस कोटी रुपयाची घोषणा झाली होती. त्याला आता पंचवीस सव्वीस आणि सव्वीस म्हणजे पंचवीस सव्वीस या वर्षात आर्थिक वर्षात मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि प्रक्रिया उद्योग एकंदर काय होतं की जे काढणी पश्चात नुकसान होतं तर ते नुकसान टाळण्यासाठी विदर्भामध्ये प्रक्रिया केंद्र असले पाहिजेत. अनेक आपण अनेक रील स्टारच्या रील व्हायरल होतो, त्या म्हणतात की संत्रा पिकतो इथं, बांगलादेश पाठवा, इकडं पाठवा, तिकडं पाठवा, मग इथं प्रक्रिया का नाही, इथं त्याचा ज्यूस का तयार झाला नाही? तर त्यासाठीचा सरकार प्रयत्न करत आहे आणि जो काय संत्रा बेल्ट आहे त्यामध्ये प्रक्रिया केंद्र उभारणी सुरू आहेत आणि त्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीचे दोन निर्णय आहेत शासनाचे जे की सोळा सप्टेंबरच्या कॅबिनेटमध्ये घेण्यात आलेले आहेत. या दोन्ही निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये नोंदवा आणि याच्यामध्ये काही बदल असतील तर ते तरी सुचवा. आपण पत्र लिहून शासनाला ते कळवत असतो. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.